पार्टीला चाललेला आहोत आम्ही. हा माझा पार्टीला चाललेला आहोत आम्ही. हा माझा आउटफिट आहे. तर असा ड्रेस जो आहे तो यांनी आणलेला आहे. खूप मस्त असा ड्रेस आहे. तर आता जातोय, मुलांना वगैरे घेऊन चाललेली आहे. दार वगैरे लावून देते.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक अशी मी स्वागत करते. तर हा जो आहे तो दिवस माझ्या बर्थडेचा दिवस आहे. तर मुलांच्या आग्रहामुळे आम्ही गेलेलो होतो पार्टीला. तर या ठिकाणी त्यांच्या आवडत्या हॉटेलमध्ये आम्ही आलेले आहोत.
पप्पा, इकडे बसू, तिकडे जागा नाही. इथं बसू, इथं बसू. मम्मी आता चालवते.
हे बघा, काही वेळेस काय असतं की मुलांच्या होमध्ये देखील आपणाला हो म्हणावं लागतं. तर मुलांचा फार आग्रह होता की चला आज बाहेर जाऊयात, आणि मी जाण्यासाठी नको म्हणत होते, कारण आज त्यांची ऑफलाईन आणि ऑनलाईन जी आहे ती एक्झाम होती. त्यामुळे बघा वेळ जो आहे तो बाहेर गेल्यानंतर जास्त जाईल, त्यामुळे या ठिकाणी मी नको म्हणत होते. परंतु बघा मुलांच्या आग्रहासाठी आपणाला जावं लागतं आणि त्या ठिकाणी त्यांना जे काही आवडतं ना तेच त्यांनी मागवलेलं होतं. यामध्ये व्हेज रोल होता आणि बघा चीज कॉर्न जे बॉल आहेत ना ते देखील मुलांनी मागवलेले होते आणि माझ्यासाठी मी मसाला पापड जो आहे तो मागवलेला होता. कॅमेऱ्याकडे बघितलं की बघा मुलांचं जे आहे ती मस्ती चालूच असते आणि त्यांना जेवणापेक्षा जास्त स्नॅक्स जे आहे ना ते फार आवडतं. त्यामुळे त्यांना जे आवडेल ना तेच त्यांनी स्नॅक्स जे आहे ते या ठिकाणी मागवलेलं होतं.
मला चमचेच दिले नाही. चमच कसं काय जास्ती वैसे? छा छा ये का है?
हम्म. कसं वाटायलंय आर्या? आवडलं? व्हेज रोल, हे चीज कॉर्न बॉल आहे, त्याच्याबरोबर हे स्पायसी चटणी आणि ते फ्रेंच फ्राईज मागवलेले आहेत मुलांसाठी. कॉर्न चीज बॉल आहे.
जेवणामध्ये या ठिकाणी जास्त काहीही मागवलेलं नव्हतं, कारण स्नॅक्सनीच पोट भरलेलं होतं. तर बघा जेवणामध्ये या ठिकाणी मागवलेलं होतं व्हेज पनीर कोफ्ता. तर पनीर जो आहे तो सोहमला फार आवडतो, कशात ना कशात त्याला पनीर जे आहे ना ते पाहिजेच असतं. त्यामुळे बघा या ठिकाणी पनीरची जी भाजी आहे ती मागवलेली होती. याची जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी व्हाईटिश कलरमध्ये येते. आणि या ठिकाणी गव्हाची तंदुरी रोटी जी आहे ती मागवलेली होती. तर अशा पद्धतीनं जे जेवण आहे ते आम्ही आज हॉटेलमध्ये या ठिकाणी मागवलेलं होतं. रोज सकाळी शाळा जी असते ती मुलांची चालू असते. त्यानंतर बघा संध्याकाळी सहाच वाजतात त्यांना येण्यासाठी. कधीतरी ज्यावेळेस आपण असं निमित्त करून येतो ना त्यावेळेस बघा मुलं देखील फ्रेश होतात. त्यामुळं आज त्यांना या ठिकाणी घेऊन आलेले होतो. तर खूप छान असं हे हॉटेल आहे. वातावरण जे आहे ते खूपच मस्त असं होतं. तर जेवण वगैरे झाल्यानंतर या ठिकाणी बघा आईस्क्रीम खाण्यासाठी देखील यांनी घेऊन गेलेलं होतं. इथं आम्ही काहीही आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं नव्हतं. खूप मस्त असं आणि खूप छान असं हे हॉटेल आहे.
cake जो आहे तो यांनी बाहेरनंच घेऊन आलेले होते आणि इथं आल्यानंतर केकचं जे काही अरेंजमेंट आहे ते यांनी केलेलं होतं इथल्या वेटर लोकांनी. तर खूप मस्त असं cake वगैरे कापणं झालेलं होतं. आता आम्ही फोटो वगैरे काढून घेणार होतो आणि त्यानंतर जायचं होतं आम्हाला घरी, कारण बघा मुलांची जी ऑनलाईन एक्झाम आहे ती देखील आणखीन द्यायची शिल्लक होती, त्यामुळे आता लवकरात लवकर घरी जायचं होतं. तर खूप मस्त असं हे हॉटेल आहे, तर फॅमिलीला तुम्ही घेऊन या ठिकाणी येऊ शकता. तर मित्रांनो, असं छोटंसं वाढदिवसाचं जे celebration आहे ते आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन फ्रेंड्स असतील ना तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया मित्रांनो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.